अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहे. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, legal and real estate consultant, Pune येथून आपले स्वागत करतो. प्लॉट खरेदीच्या वेळी कोणती कागदपत्रे घ्यावीत असा प्रश्न सर्वांनाच आहे. तसेच प्लॉट खरेदी करताना काय काळजी घ्यावी हे देखील अनेकांना माहिती नसतं. त्यामुळेच येथे ही बाब लक्षात घ्या की प्लॉट खरेदी करताना जे काही कागदपत्रे हवे आहेत त्याच्यामध्ये सातबारा असेल, तसेच फेरफार असेल, त्या प्लॉट संदर्भात मालकी हक्क तपासणे, तसेच वारसांची नोंद झालेली आहे का किंवा त्या प्लॉट संदर्भात काही वाद आहेत का, यासोबतच त्या जमिनीचा प्रकार काय आहे व तशी परवानगी घेतलेली आहे का, म्हणजेच ती जमीन कृषिक आहे की अकृषिक आहे, आणि जर अकृषिक असेल तर तसा प्लॅन हा मंजूर झालेला आहे का. त्याचप्रमाणे हेही बघणं गरजेचं आहे की त्या प्रॉपर्टी संदर्भात टायटल क्लिअर आहे का, यासाठी मागील 30 वर्षाचा सर्च रिपोर्ट, तसेच त्या प्लॉटवर कोणाचे काही बोजे आहेत का, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला प्लॉट कोण विक्री करत आहे, म्हणजे ते डेव्हलपर आहे की जागा मालक आहे हे तपासणं व त्यांचा इतिहास समजून घेणं. यात आधी त्यांनी काही प्रोजेक्ट डेव्हलप केलेले आहेत का आणि ते विक्री झालेले आहेत का किंवा त्या संदर्भात काही कायदेशीर अडचणी आल्यात का. त्याचप्रमाणे प्लॉटची जी काही मोजणी झालेली आहे ती मोजणीप्रमाणे दिसून येत आहे का, तसेच प्लॉटवर दिलेल्या अम्युनिटीज याही बघणं गरजेचं आहे. प्लॉटवर व्हिजिट करणं गरजेचं आहे आणि व्हिजिटमध्ये रस्ते असतील किंवा लाईट असतील, ड्रेनेज सिस्टीम असेल, अम्युनिटीज असतील, या संपूर्ण बाबींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि या सर्व बाबी झाल्यानंतर सर्वात शेवटी येतं रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे आणि यासाठी तुम्हाला पेपर नोटीस असेल, सर्च रिपोर्ट असेल आणि त्यानंतर नोंदणीकृत रजिस्ट्रेशन तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि नोंदणीकृत रजिस्ट्रेशन तुम्ही केलं त्यानंतर तुमचं नाव त्या प्लॉटवर येत आहे का, म्हणजेच कागदपत्रांवर सातबारा असेल, प्रॉपर्टी कार्ड असेल, याच्यावर आलेलं आहे किंवा येत आहे का हे बघणं गरजेचं आहे, किंवा काही अडचणी उद्भवत आहेत का हे समजून घेणं देखील गरजेचं आहे.